महाराज श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. निघालो सासरवाडी भाग 3 मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. ते हे जे गाव दिसतंय हे करमवेळी आराव गाव आहे. तर पेणला किंवा अलिबागला जाताना तुम्हाला हे गाव लागतं. ह्या गावाची स्वच्छता बघा. मी ज्या ज्या वेळेस तिथं जातो दरवेळेस मी ह्या गावाची व्हिडिओ काढतो म्हणजे काढतो. खरंच म्हणजे आपण म्हणतो की इथले सरपंच पण भारी असतील, सदस्य भारी असतील, लोक बी भारी आहेत, कारण की शाळा पण एवढ्या स्वच्छ आहेत आणि खरंच हे गाव आतमधनं पण तेवढंच भारी वाटतं. त्याच्यानंतरनं माझं हे पहिलं ठिकाण आहे जी ही खिंड, ही खिंडीचं एक वैशिष्ट्य आहे जे आपण इतिहासात कोरलेलं नाव आहे या खिंडीचं. ते म्हणजे असं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार सरदार आबाजी सोनदेव यांनी सन 1655 साली कल्याणच्या खजिना गागोदे गावाच्या खिंडीत लुटला होता. हे गागोदे जे गाव आहे या गागोदे गावची ही खिंड आहे आणि ह्या खिंडीत खजिना लुटला होता. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून हा जेव्हा खजिना लुटला गेला त्यावेळेस मला तर असं वाटतं की फक्त हा डांबरी जो रोड झाला ना तेवढाच झाला असेल, नाही तर बाकी सगळं सेम आहे. गेल्याच्या नंतर ना तेवढं फील तिथं येतच आणि खरंच एवढं भारी वाटतं मला. दरवेळेस मी गेलो ना एक नंबर जागा आहे ही. खरंच तुम्ही एकदा गेले ना आयुष्य थांबत जावा, तिथं पाया पडत जावा, कारण की हे छत्रपती शिवाजी महाराजांचं ठिकाण आहे जे इतिहासात आज बी आहे आणि असे छोटे छोटे ठिकाणं आपल्याकडं राहतात. त्याच्यानंतर मग पेन 5 किलोमीटर राहिलो होतं, त्याच्या आधी CNG pump लागतो. CNG भरला 77 रुपये किलो CNG, आपल्या इथं 91.50 वाटतं आणि इथं 77 रुपये CNG. किती रुपयाचा फरक आहे तुम्हीच बघा. लय आता काय कोणाला आपण बोलणार आहे, एवढे 23 आणि 24 रुपये जर वाढून असेल तर काय बोलायचं. त्याच्यानंतर मी गेलो हॉटेल शिवरायमध्ये. पेनपासूनच अलिबाग पनवेल रोडला शिवराय हॉटेल आहे, राजेश शिवराय ते हॉटेल आहे. खूप भारी होतं. मसाला पापड, त्याच्यानंतर व्हेज मराठा घेतला होता, तो पण खूप भारी होता. गव्हाची रोटी होती, एक नंबर जेवण होतं. आणि दरवेळेस आम्ही इथं आलो की हॉटेल राजेश शिवरायला येतोच. आणि ते जेवल्याच्या नंतर ना मग निघालो सासरवाडीकडे. हे बाहेर सासरवाडीचे बघा, हे चुलत सासूचं घर आहे. त्याच्यानंतर ना थोडंसं बोळीत गेल्याच्या नंतर ना माझी सासरवाडी आहे. आणि मग फायनली आम्ही सासरवाडीला पोहोचलो होतो. बघा आता पिल्लू किती खुश होती, कारण की शेवटी मामा भेटणार होता. नशिबाने तो आज घरी होता, कारण की त्याला नाईटला जायचं होतं. तो इंजिनियर आहे JSW कंपनीमध्ये, तिथं जॉब करतो आणि त्याला नाईटला जायचं होतं, त्याच्यामुळं तो दिवसा घरी होता. पण आमच्यामुळं बिचाऱ्याची झोप मोडली. आणि इथे बघा फायनली आम्ही पोहोचलेलो. ही माझी सासरवाडी आहे, थोडीशी आत आहे, पण हे आत्ताच घर बनवलेलं आहे सासूबाईंनी. पहिलं खूप जुनं घर होतं, पण हे आत्ताच एवढ्यातच घर बनवलं आहे. आणि बघू शकता तुम्ही.
धन्यवाद तुम्हा सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी माझे पूर्ण ब्लॉग बघितले, धन्यवाद. असंच तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या आणि काय चुकलं तर कमेंटमध्ये सांगत.